नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे 12 फेब्रुवारी 2026. आता लावले मी मोटर, कारण की पाणी आलं आहे ना, त्याच्यामुळं मोटर लावल्या. आता वर टाकी भरली की ह्याच्यातनं पाणी येतं ना. आता भरले टाकी, ठीक आहे, पाणी खाली यायला लागले आहे का, सगळं सगळं पाणी पुढं जायला लागले, कारण की भरल्या ना टाकी आता फुललं. आता काढायचे मोटर. आता ही मोटर काढली पाहिजे. पायाला लागलं माझ्या. ते पाणी बंद करून पाईप काढली पाहिजे. तर ही पण पाईप काय काढून उपयोग नाही. आता पहिला मोटर बंद केल्या, फक्त पिन काढली पाहिजे, कारण की कधी कधी करंट बिरंट असला म्हणजे ह्याच्यात मोटर काढताना करंट लागायचा बिनकामाचा. पिन फक्त मोटर बंद केल्या, पिन काढायची राहिल्या. सगळं पायावर पाणी यायला लागलं. हा हा हा, ओय, सगळं पाय भिजलं. ठीक आहे, मोटर बंद केल्या, फक्त पिन काढायचे विसरले. पहिला पिन काढतो, मग वायर गोळा करतो, नाहीतर कसं करंट लागतोय ना कधी कधी, कधी कधी लागतो चुकून. तर पाणी, ओहो ओहो, पिन गोळा करतो आता. तर पिन गोळा करायला पाहिजे मला, वायर गोळा करायला पाहिजे. वायर अशी गोळा करून ठेव. ही वायर मागाशी लावल्या बघा नवीन, म्हणजे वायर होती हितपर्यंत, ही होती कुठं बघा, ही इथपर्यंत वायर होती. इथनं जॉईंट मारला नवीन वायरीचा आणि ही वायर एवढी वाढवली, ही एवढी, ही सगळी जुनी वायर आहे. इथनं नवीन वाढवली ही काही सगळी, कारण की तिथं घरात वायर पुरत नव्हती ना पिन. इथं मोटर ठेवली की वायर त्या दरवाजापत्र यायची वायर. मग आपलं घरात होती वायर आणून ठेवलेली पहिलाच, कशाला तर लागायची होती, त्यामुळं मग ती घेऊन मग वाढवून ठेवली. मग आता कसं वाढवलं की पिन लावता येते ना तिथं. आता सगळी ठेवतो गुंडळून. तर मला जायचं आहे चप्पल आणायला, कारण की तुम्हाला माहीतच आहे चप्पल माझी खराब झाल्या, फाटल्या ना सगळी. आता जायचं आहे चप्पल आणाय. पप्पा आंघोळ करता करता उगाच वरडायला लागली ती. <laughs> भरलाय भरलाय बॅरल भरतोय. ओहो, पाईप काढताना सगळं मोटरीवरच पाणी आलं, भिजली सगळी मोटार. आता ही मोटर मला उन्हात ठेवली पाहिजे. आता पहिला पाईप काढली पाहिजे. ही अशी जाबून बसवल्या पाईप.
ही पाईप ठेवतो साईडला. ही आता पाणी काढायला लागते ना असं, ह्याच्यात पाणी असते मोटरीत, ते असं साठलेलं पाणी काढायला लागते, नाहीतर कसं मोटर खराब होणार ना, त्यामुळं काढलं पाणी. आता ही ही काय सगळी मोटर भिजल्या सगळी. आता ही उन्हात ठेवायला पाहिजे मला. आता हिथंच ठेवतो, इथं ऊन आहे ना, वाळून जाईल ना मोटर इथं, म्हणून इथं ठेवल्या. लय दिवस झाले चप्पल आणायची म्हणते, झालाय पगार आता, पगार झाले म्हणलं आता चप्पलच आणूया. जातो आता चप्पल आणायला. आज लय ऊन पडले, काय पाक सगळं असा तापल्यागत होत्या जमीन. आता जमिनीत ना अशी वाप आल्यागत व्हायला लागले, एवढं कडक ऊन आहे आज. चाललोय आत्ता. आता इकडं शॉर्टकट जावं म्हणलं, कारण की तिकडं जायचं म्हणलं तर तिकडं गर्दी आहे ना, काय तर चालू आहे वाटतं. त्यामुळं म्हणलं आपलं इथनं शॉर्टकट जावं. इकडं वाट आहे ना तिकडं, तिकडं वाट आहे, तिकडनं तसंच तिकडं वाट आहे. मग आता चाललोय. आता घ्यायची चप्पल कुठली तरी एक चांगली घ्यायची, लय पण महागातली नाही घ्यायची, फक्त 300 रुपयाच्या आसपास, 300वाली घ्यायची लयतले, 300 नाही तर 400, लय पण 700-800वाली नाही घेत, कारण की आपल्याकडं पैसे नाहीत ना एवढे चप्पल घ्यायला. म्हणलं आज पब्लिकमध्ये व्हिडिओ बनवावं, काय पण होते म्हणलं, आज कॉन्फिडन्स आलाय मला. घेतलं देवाचं नाव, म्हणलं चला जाऊया बाहेर पब्लिकमध्ये बनवूया, म्हणलं काय व्हायचं ते हो दे म्हणून आलोय आता. कारण की लय दिवस झाले मी म्हणते पब्लिकमध्ये व्हिडिओ बनवायचं, पण काय मला होईनाच झालं ना. लय असं डोक्यात वेगवेगळे विचारायचं, आता ते विचार सगळं सोडून दिलोय, देवाचं नाव घेऊन आलोय आता बाहेर पब्लिकमध्ये व्हिडिओ बनवायला. चांगल्यामध्ये द्या
किती नंबर लागतो बघ?
मला 9 नंबर बघ. हा 9 नंबर चप्पल. निळ्यामध्ये काय
वर्षभर जातो, काय विषय नाही.
ब्लॉग व्हिडिओ बनवतोय <laughs> त्याच्यात दाखवलं, व्हिडिओ बनवते ना मी. ही आणि ती सेमच आहे ना चप्पल?
Same same.
ही जाड चप्पल आहे एकदम. ही ही पण भारी आहे.
ही नात पाहिजे, रट्ट पाहिजे, वर्षभर तुला बघायचं.
ही ना, ही पण क्वालिटी आहे ही पण है ना. हिच्यापेक्षा ही भारी दिसते हा.
सगळेच क्वालिटी.
ही जरा मोठं झालं है ना?
कुठलं?
ही मोठं झालं जरा.
पुढं प्लॉट मोठा दिसतोय.
मग हीच घेऊ. ही मापात बसते.
मस्त आहे.
हे बसते बघू.
वन कलर आला.
मग ह्याच्यामधलीच द्या, ह्याच्यामधलीच द्या.
त्यामध्ये
हा, ही पॅक करतो.
मला पाहिजे.
ही चप्पल घेतली क्वालिटीमध्ये एकदम.
दोन बूट आहेत अगं काय.
मित्रांनो, घेतली चप्पल. ही काय किंमत फक्त 300 रुपये. लय पण आपली महागातली चप्पल घेत नाही आपण, स्वस्तातली मस्त चप्पल घेतो, ती पण चांगली 300वाली. लय पण महागाची घ्यायची म्हणल्यावर पैसा आणायचं कुठून, आहे का नाही? आणि आज काय पब्लिकमध्ये म्हणजे जरा न जरा का होईना थोडासाच पब्लिकमध्ये व्हिडिओ बनवला. लय काय बनवलं नाही आज मी, जरा का होईना पण थोडासा पब्लिकमध्ये बनवला व्हिडिओ. थोडासा जरी कॉन्फिडन्स आला, म्हणजे आधी जरा जरा बनवायचं म्हणजे आपल्याला म्हणजे कॉन्फिडन्स येतो. लय पण असं एकदाच म्हणजे एकदम म्हणजे वाक्य दिशेने बाहेर निघायचं नाही पब्लिकमध्ये व्हिडिओ करायला. थोडं थोडं कॉन्फिडन्स येतो ना आपल्याला, लय काही येत नाही. त्यामुळं चाललो आहे आता घरी. घरी जाऊन आता जेवतो. हे बघा, आलो दुकानात ना, तुम्हाला माहितीच आहे दुकानात मी आत्ता व्हिडिओ केलेला. हे बघा, चप्पल आणल्या दुकानात. क्वालिटीच्या चपला होत्या ना, मग मला ही पसंत पडली, ही चप्पल आणली मी. लय भारी चप्पल आहे, टिकते ना चांगली, टिकायला पण चांगलं आहे, एकदम स्वस्तात मस्त 300 रुपयाला घेतली. ही जी घालते का ना, ही पाकच फाटली ना, तुम्हाला माहीतच आहे, ही चप्पल माझी फाटल्या. आता ही ठेवायची अशीच, नाहीतर पप्पाला द्यायची वापरा इकडे तिकडं अंगणात इकडे तिकडे करायला, म्हणजे पायाला चिखल लागला की इकडे तिकडे करायला लागते ना पप्पाला. मग आता ही पप्पाला देतो चप्पल. आता ही उद्यापासून घालतो मी. आज पब्लिकमध्ये म्हणजे एवढा पण कॉन्फिडन्स म्हणजे आलेला मला कॉन्फिडन्स, पण पब्लिकमध्ये मी एवढा क्लिअर नाही व्हिडिओ बनवलेला. मस्त मी देवाचं नाव घेऊन गेलो, मी पब्लिकमध्ये व्हिडिओ बनवतोच आता म्हटलं, पण थोडा का होईना पण जरा तरी बनवला. दुकानातला म्हणा इकडे तिकडं थोडा तरी बनवला, म्हणजे असं पाक रस्त्यावर इकडे तिकडे नाही बनवलेला. तिथनं पब्लिकमध्ये व्हिडिओ बनवणार, जाणार बाहेर आता, आणि परत बाहेर गेले की जरा हे वाटतंय, कॉन्फिडन्स जरा लो होतोय ना माझा. इथनं जाताना फुल असते कॉन्फिडन्स, आणि बाहेर गेलोय की मग लोकं बिकं दिसल्यावर खाली जाते कॉन्फिडन्स. पण कसं आहे, पब्लिकमध्ये बनवायचं म्हणजे लोकं बिकं बघत्यात असं होतंय ना आपल्याला, त्यामुळे कॉन्फिडन्स आपला खाली जातोय पाक. तरी पण मी बघूया बनवणार पब्लिकमध्ये व्हिडिओ, आज ना उद्या, परवा ना परवा, कधीतरी बनवणार मी व्हिडिओ पब्लिकमध्ये.